चलो दिलदार चलो, चांद के पार चलो. किचन मधला व्यायाम. चहा करताना असा माझा व्यायाम नेहमी चालू असतो बरं का. म्हणजे ड्रेस घातला तर मुद्दाम करतेच करते मी. खूप छान वाटतं. मागे जाणे, पुढे जाणे, गर्रकन करणे, असं करणे, आणि फरशा ज्या आहेत त्या गुळगुळीत आहेत त्यामुळे असे असे करणे. हे काय आहे? हे व्यायाम आहे. वेगळ्या जिम करायची गरज नाही. कॅटवॉक करतात की नाही तसं करायचं आहे की नाही? छान वाटतं. हा सगळा व्यायाम आहे आपला. विविधता, स्त्री जन्म म्हणजे विविधता. नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home. मी आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. तर आता चहा पीत पीत संध्याकाळ झालेली आहे आणि चहा पीत पीत एक विषय सुचलेला आहे, तो बोलूया आणि त्यानंतर 3 तास पुढचे टीव्ही बघायचा. आमच्या घरामध्ये टीव्ही हा चालू लागतोच. कधी शेअर मार्केट, कधी न्यूज, कधी सिरियल्स. आणि अलीकडे तर तुम्हाला सांगते, 61 झाली काय माझी आणि अचानक ट्रान्सफॉर्मेशन झालेलं आहे. एकही सिरियल मी अलीकडे बघत नाही. मी बघते फक्त देवाधर्माचे सिरियल्स. टीव्ही तर मी बघतेच. आता तुम्हाला सांगते, रामायण चालू होतं, रामायण बंद झालं. रामायण कारण की रामायण म्हणजे सतयुग, सतयुग नाही हो, त्रेतायुग. आणि त्याच्यानंतर आता द्वापार युग चालू झालेलं आहे टीव्हीमधलं. तर ते द्वापार युग चालू झालंय, तर त्यामुळे श्रीकृष्ण मालिका चालू झालेली आहे. श्रीकृष्ण मालिका 6 ते 7, 7 ते 8 नवनाथ, 8 ते 8:30 काळभैरव, 8:30 ते 9 ओम नमः शिवाय, 8:30 ते 9:30. आणि त्यानंतर पुढे 8:30 नाही, मध्ये ज्ञानेश्वर माऊली आणि 10 ते 11 साई, श्रद्धा आणि सबुरी, असं या पद्धतीने संध्याकाळी 6 ते रात्री 11 असे 5 तास घरात टीव्ही हा चालू असतो. पूर्वी 3 तास असायचा, आता ते तास वाढलेले आहेत, 5 तास टीव्ही चालू असतो. आणि वर असं झालेलं आहे की ह्या टीव्ही बंद करा म्हणायची कुणाची ताकदच नाही. सिरियल असलं की म्हणतात सिरियल काय बघायची, सासवा सुनांचं ते सगळं निगेटिव्हिटी, बंद करा, झालं. शेअर मार्केट चालू असलं की आम्ही म्हणतो ते काय शेअर मार्केट बघता, बंद करा ते, असं म्हणतो आम्ही. न्यूज लावला की हो सकाळपासून त्याच त्याच न्यूज काय बघता, पाठ झाल्या, बंद करा. पण ह्या देवांच्या सिरियल्स ज्या आहेत त्या कितीही वेळा बघा मन भरतच नाही, असं वाटतच नाही की आता बंद कराव्यात बरं का. आहे का कोणाच्यात हिंमत टीव्ही सिरियल बघू नका म्हणायचं? काय सुंदर सुंदर सिरियल्स आहेत. खरंच मला काही वेळेला असं वाटतं की असू दे, भलेही त्या सिरियल्स असू देत, खोटं असू दे, सगळं असू दे, पण त्या निमित्ताने आपण ते सर्व बघतोय. भारतीय संस्कृती आणि परंपरा यांचा आनंद घेता येतो आणि तो अवर्णनीय आहे. मग कोणीतरी म्हणत असेल मला, काय मॅडम तुम्ही ऑर्थोडॉक्स आहे, आहे तर आहे. आम्ही आता 61 नंतर काय करावे असे तुम्हाला वाटते? आम्ही डान्स करावा का, झुंबा झुंबा असं करावा का आम्ही? ते करतात ना झुंबा, कोण करतात माहिती का? पुरुष. ते नंतर सांगते का, ते पण आता एक विषय आठवला घ्या, पुरुष झुंबाला का जातात हा विषय नंतर बोलते बरं का याच व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला एक गंमत सांगायची होती. मला असं वाटायचं की आमच्या घरातच आम्ही एवढा टीव्ही लावतो काय, पण तसं काही नाही आहे. खूप जणांच्या घरामध्ये टीव्ही चालू असतो. मी तर तुम्हाला सांगते, आता टीव्ही चालू करणार, जाऊन साबुदाणा घेऊन येणार, जाऊन कोथिंबीर घेऊन येणार, बाजारात जाऊन येणार, जायचं यायचं, बाहेर वहिनींशी गप्पा मारणार. टीव्ही चालू राहायला पाहिजे घरात, तो बंद करायचा नाही कोणी, असा तो नियम, कडक नियम आहे.
आता ह्याच सिरियल्स असं नाही, एकूण सुद्धा घरात टीव्ही चालू, आपण काय म्हणतो, टीव्ही कोण बंद काय बघताय काय, बंद करा बंद करा, आपण लगेच आरडाओरडी करतो ना. कोण आहे हॉलमध्ये, कोण नाही ना, बंद करा तो टीव्ही. अजिबात चालत नाही आम्हा स्त्रियांना. मुलांना कार्टून बंद केलेलं चालतं का? नाही ना. आता वृद्ध माणसं असतील त्यांना वेळ जाण्याचं चांगलं साधन आहे, त्यांना चालतं का टीव्ही बंद करून? त्यांना दिसत नसलं तर असं करून बघतात, झोप काढतात, ऐकू येत नसलं तर चित्र बघतात, पण त्यांचं वेळ जायचं साधन आहे. कुठली सिरियल आहे त्यांना काही देणं घेणं नसतं, समोर काहीतरी चालू पाहिजे. आता तुम्हाला सांगते, <clears throat> तसंच आता हे आमच्या देवाच्या सिरियलचं आहे, पण एकूण सुद्धा बहुतेक सगळ्या स्त्रियांना घरामध्ये टीव्ही चालू पाहिजे असं एक विचित्र अशी एक विचित्र काय म्हणे, हा मस्त चांगली मेंटॅलिटी आहे ही, विचित्र विचित्र काय नाही, तुम्ही म्हणाल त्याला विचित्र, म्हणून मी तो विचित्र शब्द वापरला. म्हणतात घरातले इतर, असं काय विक्षिप्तासारखं टीव्ही लावायचं आणि हिंडायचं इकडं तिकडं बघायचं ना, आम्ही बघणार नाही पण आम्हाला टीव्ही घरात चालू पाहिजे. काय असतं, टीव्ही घरात चालू असलं ना मग माणसाला एकटे पण जाणवतच नाही, काहीतरी चालू आहे घरात असं वाटतं. ते कोणतरी ओळखीचे कॅरेक्टर्स असतात, त्यांचं काहीतरी चालू असतं. आणि ही सवय टीव्ही चालू ठेवणे ही सवय मला असं वाटतंय, लग्न झालं माझं त्याच्यानंतर आमच्याकडे पहिला टीव्ही आला, त्या दिवशी पहिल्यांदा महाभारत चालू होणार होतं, म्हणून आदल्याच दिवशी माझ्या वडिलांनी टीव्ही आणून दिला. का तर दुसऱ्या दिवशी महाभारत चालू होणार होतं आणि आमचं जस्ट लग्न झालं होतं. त्यावेळेला छोटे टीव्ही असायचे, ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही असायचे, कलर टीव्हीचा जमाना अजूनही आला नव्हता. तर त्यामुळे त्यांनी आम्हाला छोटासा ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही आणून दिला. आदल्या दिवशी संध्याकाळी 8 वाजता टीव्ही आणला, लावला तो अँटेना बिंटेनावाला, आणि दुसऱ्या दिवशी त्याच्यावरती महाभारताची पहिला एपिसोड बघितला. अंघोळ बिंघोळ करून असं बघायला बसायचं, अशी ती स्टाईल होती. तर सांगायचं तात्पर्य काय, टीव्ही म्हणजे इन्फॉर्मेशन, एन्जॉयमेंट, एंटरटेनमेंट असते. त्याच्यासोबत टीव्ही ही एक सोबत आहे, टीव्ही ही एक सोबत आहे, सहवास आहे, माणसाला एकटं वाटत नाही. त्यामुळे बऱ्याच जणांच्या घरामध्ये टीव्ही चालू असतो, टीव्ही चालू असतो, टीव्हीचा बघण्याशी काही संबंध नाही, टीव्ही चालू असणे महत्त्वाचं आहे घरामध्ये. मग ते तुम्ही म्हणाल इतर काहीतरी आम्हाला शहाणपण शिकवाल, टीव्ही चालू ठेवताय, येऊ जाळताय, इलेक्ट्रिसिटी जाळताय वगैरे असेल, ते सगळं मान्य आहे आम्हाला, आम्ही मान्य करतो, ते चूक आहे. परंतु तरीसुद्धा आमच्या घरात टीव्ही चालू राहणार, कारण टीव्हीमुळे एकटेपणा वाटत नाही.
टीव्हीमुळे डिप्रेशन येत नाही, कारण तुम्हाला कितीही एखाद्या दिवशी उदास वाटलं असेल, टेन्शन आलं असेल, तरी टीव्हीमधल्या इतक्या भानगडी असतात सिरियलमधल्या की त्या भानगडींसमोर आपलं टेन्शन नगण्य वाटायला लागतं, कीटकाप्रमाणे वाटायला लागतो. त्यांचे प्रॉब्लेम्स एवढे मोठे असतात तरीसुद्धा सुंदर सुंदर कपडे घालून ते हिंडत असतात. लगेच आपलं सुद्धा सगळं मनाचा मूडच बदलून जातो आणि आपण सगळ्या ताणतणावांपासून बाहेर पडतो. कळलं का? तर त्यामुळे टीव्ही हा तुमच्या मानसिक आरोग्यासाठी खूप चांगला आहे, एस्पेशली स्त्रियांना. अशा मूड रिफ्रेश करतो. मग तुम्ही म्हणाल ते सासवासनांचे सिरियल, सासवासने, हे बघा सगळ्या पॉझिटिव्ह बरोबर काहीतरी निगेटिव्ह गोष्टी ह्या असणारच, असणार की नाही? मग झालं, तसं आहे ते. हे बघा, दिवसाबरोबर रात्र असणार, पॉझिटिव्ह असणार तसं निगेटिव्ह असणार. तुम्ही काय घ्यायचं ते घ्यायचं. टीव्हीचे चांगले उपयोग. टीव्ही हा एक सोबती आहे, तुम्हाला तो एकटं वाटून देत नाही. बरीच सारी फॅशन वगैरे जी आहे ती बघायला मिळते. त्या चकचकीतपणामुळं, तिथल्या रंगीत वातावरणामुळं आपलं मनही मस्त असं रंगीन होऊन जातं, रंगीत होऊन जातं, छान वाटतं आपल्याला, असं उत्साहपूर्ण आणि आनंदी वाटतं. जेवताना टीव्ही बघितला की तुम्हाला कोणीतरी आपल्यासोबत आहे असं वाटतं. हल्ली कसं मी जेवताना व्हिडिओ करते, मचाक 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 करत, होय की नाही? तर मला तर ती सवय आहेच जेवताना टीव्ही बघायचा. त्यामुळे माझे ठरलेलं आहे की मी ताट समोर घेऊन बसीन हॉलमध्ये, पण मी जेवताना टीव्ही बघेन, पाहिजे म्हणजे पाहिजेच. त्यामुळे तुमच्यापैकी कोणी जेवताना टीव्ही बघत असेल तर टेन्शन नहीं लेने का, बोलने का, उस वीडियो चैनल पे बताया है देखने का करके, ऐसा बोलने का और देखने का, समझे? तर मला काय म्हणायचे, टीव्ही घरात ठेवून चालू ठेवून इकडे तिकडे कामं करत हिंडणे हा आमचा बायकांचा स्वभाव आहे. आम्हाला ते आवडतं. इलेक्ट्रिक बिलाशी आम्हाला काही देणं घेणं नाही, तो आमचा नवरा भरत असतो. मात्र त्या टीव्हीमुळे आम्हाला एक सोबती मिळतो, एक सखा मिळतो, एक मित्र मिळतो, एक मार्गदर्शक मिळतो. होय, काय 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 चांगलं सांगितलेलं असतं. आता आजकाल तर ह्या देवाच्या सिरियल्स बघते की नाही मी, काय भारी असतात. तुम्ही म्हणता देवाचं काय बघता, देवाचं, अहो सगळं बघतो आम्ही, सगळे चॅनलमधले सगळ्या छान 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 बघतो आम्ही.
किती सुंदर सुंदर छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिरियल, छत्रपती संभाजी महाराजांच्या सिरियल किती मस्त लागायच्या. त्याच्यामुळे कितीतरी गोष्टी कळल्या इतिहासातल्या, ज्या माहीत नव्हत्या त्या. त्यामुळे इन्फॉर्मेशन, एंटरटेनमेंट आणि एन्जॉयमेंट देणारा असा तो आमचा टीव्ही आहे. आणि त्यामुळे आमच्या टीव्हीला कोणी नावं ठेवायची नाही. टीव्ही लावलाय हॉलमध्ये आणि तुम्ही किचनमध्ये स्वयंपाक करताय असं कोणी म्हणायचं नाही. आम्ही टीव्ही बघूच असं काही नाही. आम्हाला टीव्ही ऐकू येत असतो. आम्ही टीव्ही ऐकत असतो, बघत नसतो, कारण बघायला आमच्याजवळ वेळ नसतो, पण ऐकत असतो. त्यामुळे टीव्ही घरात चालू हा आम्हाला पाहिजेच. आणि जसं जसं वय होईल तसं तसं सगळ्यात बेस्ट फ्रेंड आमचा तो आहे. आहे की नाही? तुम्हाला टीव्ही आवडतो का नाही आवडतो? आवडत असेल तर हो म्हणा आणि आणि जरा टीव्ही बघा, आणि आवडत नसेल तर तो आवडून घ्या, कारण आयुष्यात तो तुम्हाला शेवटपर्यंत साथ देणार आहे. बाकीचे सगळेजण येतील आणि जातील, पण तो मात्र तुमच्यासोबत कायम राहणार आहे. तुम्हाला कधीही तो एकटेपणा वाटून देणार नाही. टीव्हीच माझा सखा.